एस टी प्रवासात अडचण आल्यास आता थेट आगार प्रमुखांना फोन करता येणार आहे. ही व्यवस्था आता एस टी बसमध्ये निर्माण करून देण्यात आली आहे.
एस टीच्या प्रवासात प्रवाशांना काही अडचण आल्यास त्यांनी ती तक्रार अथवा समस्या थेट आगार प्रमुखांना फोन करून सांगावी, जेणेकरून त्याचं तातडीनं निराकरण होईल, अशा पद्धतीची यंत्रणा एस टी प्रशासनाकडून राबवण्यात येत आहे. या अनुषंगानं एस टी बसमध्ये चालकाच्या मागील बाजूस संबंधित बस ज्या आगाराची आहे त्या आगार प्रमुखांचा दूरध्वनी क्रमांक तसंच तेथील स्थानक प्रमुख आणि कार्यशाळा अधीक्षक यांचा दूरध्वनी क्रमांक प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. एस टी प्रवासात चालक अतिवेगानं गाडी चालवत आहे, चालक गाडी चालवताना मोबाईलवर बोलत आहे, वाहक उद्धट बोलतो किंवा वाहकानं योग्य ठिकाणी आम्हाला उतरवलं नाही, अशा अनेक तक्रारी प्रवाशांच्या असतात. मात्र या तक्रारी नेमक्या कुठं करायच्या हा त्यांच्यासमोरचा प्रश्न असतो. यापूर्वी एस टी बसेसमध्ये संबंधित आगाराचा आणि स्थानकाचा क्रमांक प्रसिद्ध केला असायचा.